SainikSchool 2025 मध्ये जी एक्झाम झालेली होती एप्रिल महिन्यामध्ये 5 तारखेला, त्याचा जी निकाल आहे तो निकाल लागल्यानंतर ना त्याची जी ऍडमिशन प्रोसेस आहे ते ही प्रोसेस आता सप्टेंबर महिन्यापर्यंत ही प्रोसेस चालू होती. त्याच्यामध्ये राऊंड 1, राऊंड 2, राऊंड 3, राऊंड 4 आणि राऊंड 6 पण झालेले आहेत. तर या राऊंड 6 नंतर आता Spot Admission होणार होते आणि ते कधी होणार आहेत, कारण लक्षात घ्या खूप असे पालक आहेत, विद्यार्थी आहेत की जे वाट बघत आहेत की त्यांना या सैनिक स्कूलच्या प्रोसेसमधून जर ऍडमिशन मिळाले असेल, नाही मिळालेले किंवा त्यांना मिळवायचे, आता कुठलं सैनिक स्कूल बेटर आहे त्यासाठी त्यांना मिळवायचे. आणि अक्षरशः सैनिक स्कूलच्या परीक्षेमध्ये इयत्ता 6वीसाठी समजा 300 मार्काचा पेपर आहे तर 250, 260 पर्यंतचे काही विद्यार्थी अजून सुद्धा वेट करत आहेत की त्यांना कोणतं सैनिक स्कूल लागणार आहे, स्पॉट ऍडमिशनला नंबर लागू शकतो का नाही. आणि बरेचसे असे विद्यार्थी आहेत की ज्यांना 270 पेक्षा पण जास्त होते, पण तरी पण त्यांना एकही सैनिक स्कूल त्याची सिलेक्शन किंवा जे सैनिक स्कूल त्यांना पाहिजे होतं, जे मिळू शकत होतं ते पण नाही मिळालं. कारण सैनिक स्कूलची ही जी प्रोसेस आहे राऊंड 1, राऊंड 2 ही बऱ्याच जणांना माहित नव्हती. ज्यावेळेस याचं ई काउन्सिलिंग स्टार्ट झालं होतं त्या बऱ्याच जणांनी त्याचं ई काउन्सिलिंग स्टार्ट झाल्यानंतर ना रजिस्ट्रेशन करायचं होतं, रजिस्ट्रेशन ज्यांनी नाही केलं त्यातून बाहेर पडले. त्यानंतर त्यांना सैनिक स्कूल निवडायचे होते आणि हे निवडण्याचे जे काही अटेम्प्ट होता तो एकदाच देण्यात आला होता, हे बऱ्याच जणांना माहित नव्हतं. आणि त्याच्यामुळे जे निवडताना सैनिक स्कूल त्यांनी चुकीचे निवडले, त्यांना चांगले मार्क्स आहेत. असे बरेचसे मी पालक विद्यार्थी माझ्या कनेक्शन मध्ये आहेत की ज्यांना 270 पेक्षा जास्त 277 मार्क आहेत, पण त्यांना महाराष्ट्रामधलं सैनिक स्कूल नाही मिळालेलं, फक्त ते त्यांनी चुकीचे अटेम्प्ट टाकल्यामुळे, त्यांना त्या गोष्टी माहित नसल्यामुळे. त्यानंतर राऊंड 2, राऊंड 3 अशा राऊंड प्रोसेस कंटिन्यू चालू होत्या. आणि याची जी डेट आहे हे आपल्याला ह्या ई काउन्सिलिंगच्या वेबसाईटवरती दिसते आपल्याला. त्याच्यामध्ये प्रोसेस आहे, त्याच्यामध्ये 6वा राऊंड हा जवळजवळ आता जी दिसते आपल्याला लास्ट डेट फॉर डॉक्युमेंटेशनची दिली होती 12 तारखेला आणि 13 तारखेपर्यंत स्कूलने अपडेट करायचं होतं. आणि मग ह्या 6 राऊंड पर्यंत सुद्धा 250, 255, 60 असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांचं सिलेक्शन सुद्धा झालेलं नाहीये अजून, आणि ते विद्यार्थी अजून पण शाळेत नाही गेलेले. आता मुलांच्या सेमिस्टर जवळ आलेले आहेत दुसऱ्या शाळेच्या, अजूनही सैनिक स्कूलची प्रोसेस चालू आहे. तो हा एक महत्वाचा विषय आहे पॅरेंटच्या दृष्टिकोनातून, सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आणि भविष्यामध्ये सैनिक स्कूलला ज्यांना ऍडमिशन घेत त्यांच्या दृष्टिकोनातून, की ही जी प्रोसेस असते ना याच्यामध्ये आपल्याला टेम्परमेंट दाखवणं, संयम बाळगणं हे फार महत्वाची गोष्ट आहे. आणि ह्याला खूप लांब प्रोसेस चाललेली आहे. आता ही प्रोसेस इथपर्यंत का गेलेली हा महत्वाचा प्रश्न आहे की असं का झालेलं, असं नाही झालं पाहिजे ना. कारण ज्या विद्यार्थी वेट करत आहेत त्यांची आता ज्यावेळेस त्यांनी ऍडमिशन घेतलं त्याच्यानंतर त्यांची स्कूल चालू होणार आहे सैनिक स्कूल. इकडे मुलांचे सेमिस्टर झालेले आहेत आणि ज्या मुलांनी 2-2 वर्ष, 3-3 वर्ष अकॅडमीज मध्ये एका ठिकाणी बसून तयारी केलेली आहे 2-2 वर्ष किंवा ऑनलाईन केलं असेल, काय केलं तर मुलांची मेहनत आहे, 250-60 मार्क्स त्यांनी मिळवले आहेत.
पण तरी सुद्धा त्यांच्या या प्रोसेसला खूप वेळ लागत आहे आणि ह्या वेळ जाऊन पण त्यांचा तो बाकीचाही वेळ वाया जातो, शैक्षणिक वर्ष वाया चालले मुलांचं. हा झाला एक विषय. त्यानंतर मी दुसराही विषय मांडलेला आहे याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये की आपले बरेचसे विद्यार्थी 270च्या पुढे आहेत, ज्यांनी 2-2, 3-3 वर्ष सैनिक स्कूलमध्ये, आपल्या महाराष्ट्रातल्या सैनिक स्कूलमध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला आहे, पण ते स्वतःतून सोडून आलेले आहेत आणि मग काही त्याच्यामधून पण प्रॉब्लेम आपल्याला वाटले. आणि हे मी पर्सनली पण पॅरेंट्सला माझ्या डायरेक्ट जे पॅरेंट्स इथून अनुभव घेतले त्यांचे नंबर दिलेले जे सांगतात त्या सगळ्या गोष्टी. तर ह्या गोष्टींवर मला वाटतं सरकारने नक्कीच विचार केला पाहिजे, कारण याच्यामध्ये मुलं मेहनत घेत आहेत, पालकांची तिथं 2-2, 3-3 वर्ष सगळं त्या ठिकाणी ते मुलांना हे करणं आणि त्या दृष्टिकोनातून NDA कडे जाण्यासाठी सैनिक स्कूलचा एक महत्वाचा मार्ग म्हणून पाहिलं जातं. परंतु हे जाण्यासाठी ही जी प्रोसेस आहे याच्यामध्ये हे प्रोसेस शॉर्ट करायला पाहिजे, जेणेकरून क्लिअरिटी येईल की यांना ऍडमिशन मिळाले, यांना ऍडमिशन नाही मिळाले. ही जरा खूप लांब प्रोसेस चाललेली आहे. त्याचबरोबर सैनिक स्कूलचे जे काही आपले इश्यू वाटतात आहेत पर्सनली जे पालक आपल्याला शेअर करतात, जे महाराष्ट्रामधले सैनिक स्कूल विशेषतः, ते पण क्लिअर करणं आवश्यक आहे. आणि मग सैनिक स्कूल या परीक्षेसाठी आपण सगळ्यांना सजेस्ट करतो की सैनिक स्कूलची परीक्षा ही टॉपची परीक्षा आहे, देशामधून टॉप आहे, कारण त्याच्यामध्ये ऑल इंडियाची रँक विद्यार्थ्यांना मिळते, ह्या सर्व गोष्टी आहेत, तर त्याच्यामधून गुणवत्ता पण समजते. पण पुढे गेल्यानंतर ज्या प्रोसेस आहेत ना, ह्या पण काहीतरी याच्यामध्ये चेंजेस आले पाहिजे. चेंजेस एवढे पण नाही केले पाहिजेत की सामान्य पालकांना ते नाही कळाले पाहिजेत, अशा खूप काही गोष्टी आहेत. त्याच्यामुळे या माध्यमातून आपल्याला सांगायचं एवढंच की ह्याच्यामधून स्पॉट ऍडमिशनचा तर राऊंड हॉट चालू होणार आहे, पण त्याची अजून इथं तारीख नाही आली. 13 तारीखला हे संपलेले, आज 22 तारीख आहे, अद्यापपर्यंत या ठिकाणी काही सूचना नाही आलेली की स्पॉट ऍडमिशन नक्की कसं होणार आहे आणि स्पॉट ऍडमिशन साठी परत एकदा सिलेक्शन होणार आहे, त्या कोणकोणते आपल्याला सिलेक्ट करायचे ते कशा पद्धतीने असणार, त्याची काही सूचना नाही आलेली. आणि जे विद्यार्थी आहेत ते अजून वेट करतायत, त्यांनी कुठे ऍडमिशन पण नाही घेतलेलं, असे खूप पालक आहेत. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तुमचा अनुभव शेअर करा, या व्हिडिओच्या खाली शेअर करा. आणि जर पुढचा अपडेट आला ह्यांच्याकडून तर नक्कीच आपल्या युट्यूब चॅनलवरती आपला हा पहिल्यांदा व्हिडिओ आपल्याला मिळणार आहे. आपले पर्सनल अनुभव आपण नक्की शेअर करा. तुमचे अनुभव काही चार गोष्टी लोकांना समजतात, हे फार महत्वाची गोष्ट आहे. कारण कसं काय एखादी गोष्ट जर आपल्याला वाटतंय की हे, मला तर वाटतं की पर्सनली माझ्या विद्यार्थ्यांनी अनुभव घेतलेत, पालकांनी अनुभव घेतलेत. माझ्याकडे 3500 पालक आहेत पूर्ण पॅरेंटिंग ग्रुपमधून, 1.5 लाखपेक्षा जास्त पालकांपर्यंत मी वेबिनार माध्यमातून पोहोचलेलो आहे. त्यामुळे मला या गोष्टींचा अनुभव आहे म्हणून मी आपल्याला मांडल्यात. पण बरेचसे म्हणतात की चला जाऊन द्या, आपलं एवढं काही नाही, किंवा आपल्या विद्यार्थ्याचा अनुभव दुसऱ्याला कशाला शेअर करायचा, पण आपला अनुभव आपण नक्की शेअर करू शकता. हा व्हिडिओ महत्वाचा आहे, जेणेकरून सरकारने सुद्धा नवीन हे जे स्पॉट ऍडमिशन आहेत हे पटकन आणावेत, ह्याची काही प्रोसेस आहे ही सर्वांना क्लिअर समजावी. आणि पुढच्या वर्षी जे सैनिक स्कूलची प्रोसेस असणार आहे ती पण एकदम सुटसुटीत आणि लवकरात लवकर संपली तर बाकीच्या विद्यार्थ्यांना, पालकांना या गोष्टीचा फायदा होणार आहे. तर भेटूया आपण पुढच्या महत्वाच्या व्हिडिओमध्ये आणि नक्की आपले कमेंट शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल, सरकारपर्यंत पण पोहोचू शकतो, जेणेकरून त्यांना समजेल इतके दिवस हे चाललेलं आहे, आज जवळजवळ सेमिस्टर आलेले मुलांचा आणि प्रोसेस अजून चालू आहे. तो त्याच्यामुळं पुढे भविष्यामध्ये जे सैनिक स्कूलला जाणारे पालक आहेत त्यांनाही त्याची क्लॅरिटी असली पाहिजे की हा एवढा वेळ लागतो बाबा, मग मनाची तयारी करून ते राहतील पालक. तर त्याच्यामुळं या गोष्टी बघूया आपण. अपडेट ज्यावेळेस येईल आपल्या इथं त्यावेळेस आपण अपडेट आला की लगेच व्हिडिओ टाकूया की काय नक्की प्रोसेस कशी असणार आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.